नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील सहकारी साखर कारखानदारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. ऊस हंगाम आता संपत आलेला आहे. राज्यातील बोटाव मोजण्याएवढे कारखाने आता चालू आहेत. येणाऱ्या 4-5 दिवसात राज्यातले अनेक कारखाने बंद होत आहेत. आता आपण आहोत baramati तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावरती. <clears throat> आता हा हंगाम 30 तारीख किंवा 1 तारखेला बंद होत आहे.
बंद.
तुम्ही चालू ठेवू तरी चालतं.
अय, चालू द्या हळूहळू. हा.
आता आपल्या सोबत आहेत काही ऊस तोडणी कामगार. आता हा हंगाम संपत आलेला आहे, आपण आता त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
आमचं पाथर्डी तालुका, नगर जिल्हा.
नगर जिल्ह्यातलं. आता किती उचल घेतली होती?
उचल आम्ही 4 लाख रुपये.
4 लाख?
हा.
4 लाख फिटते का पण?
नाही फिटणार आता, सीजन कमी आहे ना.
म्हणजे सीझन का कमी का झाला?
सीजन आता ऊसाचा अपुरा होता ना, ऊसाचं क्षेत्र कमी होतं चालू वर्षी, त्याच्यामुळे.
नाही, ऊसाचं क्षेत्र जास्त असतं. आता कारखान्यांनी काय केलंय, त्यांची गाळप क्षमता वाढवली.
हा.
म्हणजे आता पहिले कसे कारखाने एप्रिल मे मध्ये बंद व्हायचे, आता कारखाने फेब्रुवारी, मार्च, जानेवारीत ह्या बंद व्हायला लागले.
हा, कारखाने मोठे झाले जरा. हा.
आता कारखाने जसे जसे त्यांची गाळप क्षमता वाढवणार तसा तसा हंगाम कमी होत जाणार.
हो हो, मग आता क्षेत्र तेवढंच आहे ना, पण यांचं क्रेशिंग वाढलं म्हणजे आता 5 वर चालणार 10 वर चालवतोय मग.
हा, क्रशिंग वाढल्यामुळे तसं होतंय. आता 4 लाख उचल घेतली, ही उचल फिटते का?
हा, नाही फिटणार.
मग किती फिटली?
आता 2.5 लाख फिटले, 1.5 लाख राहिले पुढच्या वर्षी आता परत घ्यायचे, परत घ्यायचे 2.5 लाख घ्यायचे, परत 4 लाख करायचे
1.5 लाख पुन्हा अंगाव. मग पुढच्या वर्षी परत उचल घ्यायचीच की, घ्यावाच लागते ना. परत 4 लाख, मग आणि पहिले 1.5 लाख, परत 5.5 लाख घेऊन परत कारखाना यायचं.
परत पहिले. हा, 5.5. हो,
मग ते उचल घेतली त्यातून काय काय करता तुम्ही?
शेतीची सुधारणा, शिक्षण, हा, लग्न, आजारी कुठं काही किरकोळ घरपरपंचात पैसा जातो.
शेती, मुलांचं काय शाळा असेल, लग्न असतील कोणाचे काय, आजारी, दवाखाने वगैरे. मग गावाकडे परिस्थिती तुमच्या शेतीची कशी किंवा कशी?
शेती पाणी नाही आम्हाला, शेती आहे 8-9 एकर जमीन आहे.
बरं बरं, पण निसर्गावर सगळं अवलंबून.
निसर्गावर सगळं, पाऊस पडला तर होत आहे, नाही तर काय असं आहे ना.
हा, सगळे काय आता शेवटी पावसावरच आहे.
हा, मग त्याच्यामुळे आम्हाला जोडधंदा ऊस धंदा करावाच लागतोय.
आता बरीचशी तुमची आता नवीन पिढी ह्या धंद्यात यायला नको म्हणते, आता ह्या व्यवसायात नको म्हणते.
हा, नाही आता नाही येणार, मुलं नाही येणार.
हा, मुलं नाही. तुम्ही केला, तुम्ही किती वर्ष झालं करताय?
हो, आम्ही आता आम्हाला जवळजवळ 32-33 वर्ष झाली ऊसच तोडतो.
होय, हा, म्हणजे आयुष्यच तुमचं थोडक्यात ऊस तोडण्या ह्यात ऊसातच गेलं.
हो, आयुष्य याच्यातच गेलं, याच्यातच गेलं.
आपल्यासोबत त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत, पत्नी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की हा धंदा कसा आहे किंवा आता काय आहे बाबा, आता या वर्षी कारखाने 4-5 महिन्यात बंद झाले, आता 7-8 महिना त्यांना गावाकडेच काढावं लागणार आहेत. गावाची इकडची परिस्थिती काय आहे, पाण्याची परिस्थिती काय आहे? नमस्कार, काय सांगताल तुम्ही आता?
आता काय सांगावं आम्ही? काय उचल घेतली, पाणी नाही आमच्या गावाकडं, त्याच्यामुळे यावं लागत आम्हाला 6 महिने इकडं.
6 महिने इकडं, 6 महिने तिकडं.
हा. काय बोलायचं आता आणखी?
मुलं वगैरे किती आहेत, काय शिकल्यात, किती शिक्षण किती?
2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक 12वी झाली, एक 14वी झाली, 15वी झाली एकाची.
बरं बरं, मुलं शिकल्यात, शिकवल्यात चांगली म्हणायचं.
हा
म्हणजे तुम्ही कष्ट करताय पण मुलांना चांगलं शिक्षण देताय तुम्ही.
हा, आता चाल एवढ्या कष्टा सर मुलं शिकिलेत आम्ही.
घर बांधायचं आता यंदा चालू वर्षी आहे.
घर बांधणार का नवीन?
हा, नवीन.
मग पहिलं कसले पत्र्याचं आहे का?
हा.
मग आता काय स्लॅब?
चांगला स्लॅब बांधायचा आता.
शाबास.
<laughs> पाणी आणायचं पाईपलाईन.
वा वा वा, कष्टामुळे सगळं हे होतंय.
हा.
पाईपलाईन आता किती लांबून?
आता ते त्यांना विचारावं 100 फूट.
आता पाईपलाईन आणायचं तुमच्या आता पाईपलाईन आणायचं म्हटल्या तर कुठून आणायचं ते आता?
300 म्हणजे 6,000 फूट.
6,000 फुटाव.
फुट 300 पाईप लागत आहेत.
म्हणजे तिथं काय तळ आहे का?
10 तलावा शेजारी जमीन आहे, विहीर पाडायची, पाणी असतं बऱ्यापैकी, म्हणजे पाडव्यापर्यंत.
तळ्यात पाणी असतं का चांगलं? म्हणजे म्हणजे 7-8 महिने तर बागायत तुमचं होऊ शकतं त्याच्यामुळं.
हो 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 नाशिक कांदा ते निघतो.
कांदा असतो.
हो, ज्वारी, कापूस नाही.
अजून काय काय पिकं घेतात तिकडं? नमस्कार, आत्ता आपण आलो आहोत ह्या ऊस तोडणी कामगाराच्या कोपीमध्ये. मस्तपैकी इथं बाजरीच्या भाकरीचा बेत आणि बेसनाचा बेत चाललाय. एकदम सुंदर टेस्ट आहे. आता आपण ह्यांच्याशी गप्पा मारूया. <clears throat> दादा, काय सांगशील, गाव कुठलं तुझं, नाव काय?
राजू गीते.
राजू गीते. गाव कुठलं?
पाटोदा, बीड.
बीड पाटोदा. आता Someshwar कारखाना आता 4-5 दिवसात 30 तारीख किंवा 31 तारखेला बंद होईल. आता <clears throat> किती उचल घेतली होती किंवा आता गावाकडची परिस्थिती काय तुमच्या?
उचल 3 लाख रुपये घेतली होती.
3 लाख फिटली? 3 लाख रुपये उचल नाही फिटली?
नाही नाही, 2 लाख रुपये भेटले.
म्हणजे 1 लाख रुपये अंगावर राहिले.
अंदाज, हा अंदाज.
मग गावाकडे कशी परिस्थिती पाण्याची किंवा शेतीची,
गावाकडे लय अवघड आहे पाण्याचं.
गुरांचा चारा वगैरे कशी परिस्थिती?
नाही, चारा असतो पण ते वाळलेला असतो.
बरं, ओला चारा तर काय विषयच नाही तिकडं.
वापर ओला नाही.
पाणी तिथं काय पाणी गावाच्या आसपास तळं बिळं काय नसतं का तुम्हाला? नाही का?
तळं नसते पण ते साचून ठेवलेलं असतं विहिरीने.
बरं, विहिरीतून
उपसून पाजायचं.
म्हणजे फक्त पिण्यापुरतंच पाणी गावाकडे असतं. मावशी छान झाले ही.
जेवा जेवा बस चहा कर.
चहा नको. मग आता जनावर आपण इकडे असतात ते बरोबर तिकडे गावाकडे घेऊन जातो का?
हा, समज.
संघच घेऊन जातो. मग तिकडे गेल्यानंतर काम काय करायचं?
तिकडे गेल्यावर हेच आपलं रानातच काम करायचं, नांगरट फिंगरट. आता इथून कडबा जेवाडी मोडायची राहिलेली ती मोडायची,
बरं बरं, मग पाऊस पडायच्या आत ती सगळी काम आपली करून ठेवायची.
उरकून ठेवायचं. हा,
मग ज्वारी किंवा बाजरी तुमचं काय पेरायचं असेल तिथं पेरायचं.
नांगरट फिंगरट.
तेव्हा मावशी काय सांगचाल, या तिथं बाहेर या. कसा गेला हंगाम, कसा गेला हा?
हा, 3 लाख रुपये घेतले ते, 2 लाख फिटले, 1 लाख राहिले.
1 लाख राहिले. वाडा बीड विकून बी पैसे मिळतात ना आपल्याला, ते आपला घर रोजचा घर खर्च बघतो वाड्यावरती.
हा हा.
मग गावाकडे जाऊन आता काय काम करणार आता 6-7 महिने अजून तिकडं आता?
आता काय काय ज्वारी मोडायचे का बसायचं आपलं.
बरं बरं, घरीच आपलं निवांत बसायचं.
हा.
आता आपल्या समवेत होते हे ऊस तोडणी कामगारांचं कुटुंब आहे.
तुम्ही आता पाहिलं असेल की मुकादमाकडून तिकडून उचल घ्यायची आणि ते गावाकडून बीडवरून इथं यायचं आणि ही उचल इथं 6 महिने ऊस तोडून फेडायची. पण बऱ्याचशा ऊसतोडणी कामगारांची अशी परिस्थिती की उचल घेतलेली कधीच फिटत नाही. काही ना काही लाख 1.5 लाख रुपये अंगावर राहते. पुढच्या वर्षी पुन्हा मुकादमाकडून नवीन उचल घ्यायची आणि कारखान्यावरती ऊस तोडायचं. सोमेश्वर रिपोर्टरसाठी हेमंत गायकवाड सह मी महेश जगताप, baramati.